हां hello.
Happy new year.
अं, कोण?
Happy new year म्हणले.
हां तुम्हाला बी हॅपी न्यू इयर. तुम्ही मी तुम्हाला ओळखलं नाही.
हा?
मी तुम्हाला ओळखलं नाही. कोण तुम्ही?
अच्छा बरं ऐक लिंबाच्या झाडाला आंब्याचा पाला हॅपी न्यू इयर रे प्रियाचा पाला
हां. आईला अबे सच्यात तू
ऐक काहीच बोल नको एक काम कर आज संध्याकाळी पार्टी आहे लगेच ये इकडे.
कुठं?
अरे याच्या आपल्या विक्याच्या शेतात जायचं आपल्याला ये हा, ये.
बरोबर आलोच आलोच.
आमच्या काळात नव्हतं बापा असं काही ते हॅपी नवर देव का काय ते. हो आई माया, ते हॅपी नवर देव नसतंय, हॅपी न्यू इयर असते. अरे गब्बस बोळा उचल्या, ह्या गांडीतल्या हाड तुझ्या तोंडा सड बोळखण हो गया. जाय बर तिकडे. अरे तू पण तुझ्या आजासारखाच आहे, घर खाऊन कवाड तोंडी लावणारा. निघ इथून, मला सांगायला लागलाय बोळा उचलिया. कसा होता माझ्या? हा? सांग ना माझ्या कसा होता? अरे जाय बापा जाय, कर पार्टी करायची का काय ते कर बापा, मला नको सांगू आता. हे मला सांग ना माझ्या कसा होता. अरे मुक्का मैशपती सांग कसा होता. अरे ती जुनी म्हण नाही का, दोन बायकां फजिती ऐका, एकसठ बासष्ट सदा डबक्यात पाणी बुला दुवा, पहिली म्हणते मला जवा आणि दुसरी म्हणते मला जवा. आता सांग त्या माणसानं काय करावं? हा? तसं झालं होतं ते हाजाचं, म्हणून म्हणते तू ते हाजासारखा होऊ नको. चुपच प्रिय काही म्हणायला लागली का माय मी तर आणि इकडे तो मसाला मग जाऊ दे मला. आणि ऐक, मी बापू सारखा दोन लग्न नाही करणार, मी चार लग्न करणार. पहिली म्हणल, दुसरी म्हणल, तिसरी म्हणल आणि चौथी पण. <laughs> काय मायला मजाच मजा.
कर रे बापा कर. हो जाय. आणि माझ्यासाठी थोडं असं वाटीत मटण घेऊन ये. लय दिवस झाले खाल्लं नाही घेऊन ये बापा.
हो आणतो आणतो, आण ना आण, जाय कर बा पार्टी कर, महाराग हो घर घाल माती सगळं. जाय माय.
सॉरी.
हा?
सॉरी म्हणलं बाबा, म्यामुळेच भांडणं झाले होते आपले.
माय घाल्या आता बोलायला लागला का? तेव्हा बोलायला काय झालं होतं रे?
अरे तेव्हा मी बोलणार होतो पण तू माय मित्र तू तशी माय घातली ना.
अरे बाप, अरे यार सॉरी सॉरी बाबा यार, सॉरी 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 यार, मी तुला माफी मागतो.
नाही नाही जाऊ दे आता, जे झालं ते झालं, लहानपणच्या गोष्टी जुन्या गोष्टी, आता सोडते त्या गोष्टी.
<laughs> नाही रे बा, सॉरी सॉरी, खरंच सॉरी. अरे अरे बघ ना यार, मी काय डोक्यात येड्यात जेवणासारखं केलं यार. मला वाटलं ती हंड्रेड पॉईंट टू आहे म्हणून मी त्याच्यात काचकुरा टाकल्या, ती त्या बापाची निघली, आता मी काय करू? <laughs> सॉरी हा.
जाऊ दे आता यार सगळे म्हणजे जाऊ दे आता जे झालं ते झालं पण अं,
ए, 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 एक मिनिट एक मिनिट हा. मला एक सांग ए, ती हंड्रेड पॅन्ट त्या बापाची होती होती का नाही? हो. हा मग त्या त्या मायचा अंकच काय खाजू लागलं?
जाऊ दे ना आता काय उगाच हे.
नाही नाही नाही, सांग सांग, कस काय कस काय खाजू लागलं?
अरे भाऊ जाऊ दे ना, कशाला डोक्याला ताण द्यायला.
अरे नाही सांग ना.
अरे जाऊ दे म्हणलं ना, सतरा वेळा तेच विचारायला लागला. सांगू का तुला?
त्या अंडरपॅन्ट माझ्या बापाची नव्हती, माझ्या मायची होती. झालं का?
साडे आणि विक्या कधी येते रे?
ए, चुप काही म्हणू
याला कशाला आणलं?
तो बाप म्हणे घेऊन जा म्हणून आलो याला घेऊन ए चिक्या जाय घरी
नाही हम्म, मी येणार आहे हा. हा, हा.
जाय म्हणलं ना
काहून? मी येणार आहे मी नाही जात हम्म.
चल निघ जाय मग मग मी मागे यायचं ना हम्म.
जा रे मी त्या मागे येणार मी कदाच्या मागे येणार आहे हा जा तिकडं हा, मार किती पण मी येणार आहे मला बघायचं पार्टी कशी करता तुम्ही.
ठीक आहे लई मारी ना तुला
थांबा. येऊ द्या ना त्याला येऊ द्या आपल्याला काय करायचं ते भूत आलं की याला घेऊन जाईल
काय कोणतं भूत
माळ्यावरचे भूत
त्याला असं गुल्याला आडू बाहेर तुझ्या भूताला मायला त्याच्या. हा चाल दाखव मला हा भूत असलं तर ठीक आहे भूत नाही असलं तर मुंग्या मेलेच हा, मायला त्याला.
अरे चिकू अरे मोठ्याल्या पोरासोबत येत नसतात रे जाय ना घरी.
हा, दादा मी जातो घरी पण मग मला सगळ्या गोळ्या देतो का का गोळ्या सांग.
हो हो देतो देतो.
त्या- सगळं पाहिजे मग मग सगळं घरी जातो मी.
अरे हो बाबा घे सगळ्याच घे.
हा आणि माझ्यासाठी मटण घेऊन ये हो.
हा मटण काय आणतो तुझ्यासाठी जाय जाय तू आधी घरी जाय
चालेल बाय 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 चला घरी.
काय माय मी त्यांना चला आता आणलं का सगळं सामान? हो सगळं घेतलं बा म्या. मायला मसाला दिला मी आजीने गोष्टी सांगितल्या काय भारी बा. हे याच्यात सगळे याच्यात पराती येता बघू नये हे बघू नये आंबे सगळं सगळं आणलंय मी. तुम्ही मटण गिटन घेतलं का?
हो आम्ही घेतलं सगळं.
आणि माल कुठे रे? शेतात आहे कुठारात ठेवला मी दुपारी. मग चला चला बरं पटकन. अरे काय झालं कोण? हा ठीक आहे ना मी मधात बसतो त्याच्यात काय एवढं माहिला मग बरं होईल दोन्ही गुण माझा मागून पुढून. हा, चला बसा.
आत काय थंडी पडली रे. अरे अरे, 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 अरे. मी यांना लग्न केलं असतं तर जमलं असतं बा
अरे तुला काय करायची गरज आहे लगेच काय रे, तुला तर भाषा आहे ना.
अबे छाटू आता ती काय माझ्यासोबत झोपणार आहे का? आहे मी नवरा सोडून माझ्यासोबत येणार आहे का ती?
मायला तू लग्न झालेली पोरगी पाठवली काय?
हा मग आपला भाऊ काय कमी आहे काय? <laughs> आणि तिकून पर्पज आला होता भाऊला भाऊ नाही केला मग.
बापरे अरे पण ती कोण हाय कोण आपल्या गावची आहे का दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या गावची आहे?
अरे बाबा आपल्याच गावची आहे. शेंडी दुकानदाराची सून अरे बाबा बाबा कशी दिसती अरे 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 अरे. आगच आहे आग मला तर स्वप्नात पण झेपणार नाही रे बुवा यायला.
जमा आहे मी हा. होय वाचायला ती हा.
सच्चा आहे पण कसं झालं कसं रे तुमचं पटली कशी तुला ती?
अरे काय नाही एकदा दुकानात गेलो होतो तिच्या सामान घेतलं पैसे दिले पैसे तिने वापस दिले मला. अहो, इथं तर काय पैशा ती होती घेतली आणि पळत पळत गेलो घरात पाहिलं लिहिलं होतं हो तुमच्यावर लय प्रेम आहे हो तुमचं जर माझ्यावर प्रेम असेल तर आज बारा वाजता रात्री मला भेटायला या. <laughs> काय? गेलो भेटायला.
अरे बापरे <laughs> आणि कुठे?
विक्याच्या संडासात.
माझ्या संडासात मायला तरी म्हणलं मी या संडासामध्ये एवढे कंदरचे पॅकेट कसं काय पडायला लागली होती बा. पण मला एक सांग सचा तुला नेमका आमचा संडासच कसा दिसला रे?
आम्ही मला नाही दिसला तिनंच मला सांगितलं होतं तुमचं जर माझ्यावर प्रेम असेल तर आज रात्री बारा वाजता त्याच्या संडासात मला भेटायला या.
अरे पण तिथं भांडा रे.
त्या माहिती काय म्हणते आपल्याला काय करायचं अंधाराचं रे?
काय ना मस्त गेलो गेलो तो माहिती ते आधी जेवण उभी तिथं अंधार खळ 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 बांगड्या वाजू लागल्या म्हणजे आधी बांगड्या बंद कर हात धरले असे हात धरले असे पेटीला लावले मग जे काय पापुन्या जे जे आपल्याला दिवसात दिसत होतं ना ते सगळं हाताने चाच पडून पाहिजे काय एकदम मस्त कार्यक्रम.
थांबो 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 गाडी थांबो थांबो गाडी थांबो तुम्ही सांग.
अरे काय झालं काय?
मी आलोच.
बरं बरं चल शुभे चल आपण जाऊ.
माय मी तर गेलं भाड खाऊच मुद्दाम करता असं.
जाऊ दे आपण एक एक पॅक पिऊ.
नाही रे त्याला येऊ दे ना, ते आल्याच्या नंतरच पिऊ.
बरं तसं करू. चल आपण चूल लावून घेऊ चल.
ए पोर हो झाली का रे भाजी?
माईची घाण विक्याचा बाप कसं काय आला रे?
मला काय माहित.
थांब येऊ दे त्याला.
ए पोर हो म्हटलं झाली का भाजी?
नाही काय का आता करायला आम्ही.
करा बरं फटकन करा लय भूक लागली जेवलोच नाही मी आज मस्त जेवतो तुमच्यासोबत.
हो चालू आहे, चालू आहे.
आणि हे विक्या कुठे गेलाय?
आ, तो आला.
कुठे गेलता रे?
हागायला गेल तू.
आईन येळावरच लागतं का तुला हागायला? आता तू त्या पाटात तूच होता का?
हो.
आणि उभ्यान हागत असतो का काय तू?
मोठ्या आण लागलं फाड खाऊचा.
हा
नाही ते पाय गळून आले होते.
जाय पटकन बनव.
हा.
हात धुई ते आधी हात धुई. माय मी जवळ येडे लवडे फौज में दवडे येडे उठलं आणि भजात मुतलं यालाच म्हणतात बा.
विक्याचा बाप कसं काय आला बे?
मायची कांड मलाच माहित नाही कसं काय आले म्हातारं. थांब थांब काहीतरी करू आपण थांब.
यार कर यार माहिती घाण मला नाही माहित मला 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 दारू प्यायची.
अरे थांब ना जरासा त्याला जेव घाडू आपण ते जेवले की जातात घरी मग आपण दारू पिऊ काय?
ए, मग चला ना पटकन करून घेऊ आपण भाजी.
हा, चला आपण पटकन चला.
ओ बा चला जेवण घ्या.
झाली का भाजी?
हो ना.
बरं बरं तुम्ही चालू करा मी आलोच मोटर चालू करून येतो. करा तुम्ही करा चालू.
ए पटकन चला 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 पटकन चला दारू काढा बापाला येऊस तर आपण मस्त पॅक मारू पटकन दारू पिऊ.
चला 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 पटकन चला.
होय पुढे चल काढ पटकन.
सचा इकडे ये, सचा इकडे ये, मायची गाणीच्या दारूच नाही.
कस काय पाहू दे. याचं भोग तू तू दुसराच घेऊन आला तू बॉक्स.
ए तू जे सांगितलं होतं तेच घेऊन आलो मी शांतपण करू नको.
ए माहिती बघ तुम्ही भाडाले काऊन काय झालं?
याच्या मायची कांड यांना दुसरा बॉक्स घेऊन आलाय सगळी गलती याची आहे. याला मी सांगितलं होतं की तो बॉक्स घेऊन ये.
माहिती मी आता सत्यानाश झाला बा.
अरे माय घाल्या तू जे सांगितलं होतं तेच आणला मी हा.
मग हे काय एंड्रल याच्यात कसं काय एंड्रल आलं मग?
ए, चला आता जाऊ द्या माहिती गांडीत गेला आता सगळं जाते चला जेवण करून घेऊ बाप येईल आता मग चला वाढायला घ्या ताट. हॅलो हॅलो हा.
बर बर. अरे यार मा बापले भारी आहे. मी येत नाही. <laughs> बाबाला माहित होतं यार आपण दारू पिणार आहे म्हणून. जाय बरं आता एक काम कर, ए शुभ्या तू जाय ना आता घेऊन ये.
जाय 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 पटकन जाय आता घेऊन ये.
मी हे पाय मी जातो, तुम्ही अजिबात मटण नाही खायचं सांगायलो.
नाही खात जाय.
हा असं कसं आटका मटका जे मटण खाईल त्याच्या माईचा जांग्या फाटका.
हा बाबा ठीक आहे, जाय जाय आता.
हा असं कसं आली गेली शेंगदाणेवाली, मला सोडून मटण खाईल त्याची माय आणि बहीण दोन्ही पण धंदेवाली.
जाय ना बाबा आता पटकन जाय.
हा चाललो आता.
अरे काही कधी येत रे? आईला भूक लागली रे मला, पहाटपासून दोनदा मारल्या म्या, त्याच्यामुळे जास्त भूक लागली मला.
येईल येईल थांब, अर्धा तास होऊन गेलाय आणि लगेच येईल ते आता.
बरं बरं. मा यार मला नाही यार, मला सहन व्हायना, मला लय भूक लागली यार, मी नाही आता मी मरतो यार.
नाही नाही दहा मिनिटं थांब फक्त, ते आता येईलच.
सच्चा अरे दहा मिनिटं म्हणता म्हणता पंधरा मिनिटं झाले रे, अजून आले नाही ते. काय करायचं सांग तूच आता.
घे बघू ना खाली, चल थोडस खाऊ आपण मटण, परातीत घे.
हा, मला माहित होतं तुम्ही असंच करणार आहे म्हणून मी गेलोच नाही. हा मग माय घाले हो मला सोडून खाता का माझ तो हो.
याच्यात मायची याच्या हानरी आलं.
ह्या मायची खान हं?
हा हे सगळं तुझ्यामुळं झालंय
म्यामुळे नाही या कुत्र्यामुळे झाले
अरे म्या कुत्र्याला काय म्हण नको तू या काय मग म्या बुलीतल्या बिया मला आली हुली मटन तर नाही राहिलं पण काय मी आता कुत्र्याची बुली.
तुझ्यामुळे झालंय नाही तुझ्या.